हाय मैत्रिणींनो, हे बघा आज मी तुम्हाला मेंदू वडे करून दाखवणार आहे. आज रविवार आहे, मुलांना सुट्टी आहे, तर काहीतरी स्पेशल. बघा मी डाळ भिजवलेली रात्रभर, त्यात छान बारीक वाटून घ्यायची मिक्सरला. मी याच्यात लाल मिरची कलर येण्यासाठी घेतलेली आहे, अद्रक घेतलेलं आहे. जास्त मिरच्या नाही घ्यायच्या कारण आपल्याला चटणीबरोबर खायच्या असतात म्हणून. बघा छान असं बारीक करून घ्यायचा, पाणी जास्त नाही घालायचं. मी सगळी डाळ आता वाटून घेतलेली आहे. असं काढून घ्यायचा. हिंग, मीठ आणि जिरं घालून घ्यायचा. छान असं फेटून घ्यायचा. फेटल्यानंतर काय होतं, मेंदूवड्यांचं पीठ खूप असा हलका होतो. कोथिंबीर घालून घेतली. बिना चटणीचे पण खूप छान लागतात. त्याच्यात आपण सगळं साहित्य टाकलेलं आहे. जराशी कढीपत्ता बारीक चिरून घेतला आहे, कांदा घेतला आहे. छान असं पीठ हलका होईस्तोपर्यंत फेटून घ्यायचा. हे बघा आपण पाण्यात टाकून बघूया. हे बघा छान पीठ हलका झालेलं आहे. एका वाटीला असं पाणी लावून घ्यायचं, त्याच्यावरती बॅटर घालून छान असे मेंदू वडे करून घेऊ. मी चमच्यावर पण एक करून दाखवलेलं आहे, तो हिडव घ्यायचा राहिला. चमच्यावर पण करू शकता, चालणीवर पण करू शकता. हे बघा हे पटापट होतात. आपलं पीठ मस्त हलकं झालेलं आहे.
तुम्हाला कोणती रेसिपी हवी असेल तर ती कमेंट करून सांगा. थंडीच्या दिवसात मुलांना असे मेंदूवडे वगैरे करून द्यायचे. छान असं बाहेरचं खाण्यापेक्षा खूप छान घरी केलेलं. बघा आपले मेंदूवडे तयार झालेले आहेत. हे बघा सकाळी ऊन पडलेला, मुलं उन्हातच बसली होती. मी मुलीला चारून दाखवते. हे बघा मस्त मऊ लुसलुशीत झालेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.